नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान कुणाला सांगताय म्हातारा झालोय, तुम्हाला ठाऊक आहे अजून? जोपर्यंत तुमची साथ आहे तोपर्यंत हे गाडं थकणार नाही, थांबणार नाही. हे शब्द हे शब्द आहे शरद पवारांचे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला मिळाल्यानंतर शरद पवार गटाकडून त्यांचा एक जुना व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शरद पवार गटाने कार्यकर्त्यांना भावनिक साद घातल्याचं दिसून आलंय. दरम्यान शरद पवारांचा हा व्हिडिओ दोन वर्षापूर्वीचा आहे. त्यावेळी त्यांच्या वय झाल्याची टीका करण्यात येत होती, आताही करण्यात येते. वेगळा सावता स्वभाव मांडल्यानंतर अजित पवारांनी तर त्यांच्या वयावरून अनेकदा वक्तव्य केले आहे. वरिष्ठांनी निवृत्ती घ्यावी आणि मार्गदर्शन करावं असं त्यांनी म्हटलं होतं. आता निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर शरद पवार गटाला मोठा धक्का बसल्याचं दिसून येतंय. अजित पवार गटाकडून मोठा जल्लोष करण्यात येत आहे. त्यानंतर आता शरद पवार गटाकडून जुन्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलं आहे. दरम्यान या व्हिडिओमध्ये शरद पवार म्हणतात की, मी आता ऐंशी ब्याऐंशी वर्षाचा झालोय असं सांगता, कुणाला सांगताय म्हातारा झालोय? तुम्हाला काय ठाऊक आहे अजून? तुम्ही काय त्याच्या खोलात जाऊन पाहिले? जोपर्यंत तुम्हाला लोकांची साथ आहे तोपर्यंत हे गाडं थकणार नाही, थांबणार नाही. दोन हजार बावीसच्या व्हिडिओसोबत साहेबांचं जे म्हणणं आहे ते आजही तंतोतंत तसंच आहे. कारण त्यानंतर अनेक राजकीय वादळ आली तरीही हा मनुष्य खचत नाही. साहेबांची इच्छाशक्ती अजूनही प्रचंड आहे. कोणत्याही संकटाला जे आजही निधड्या छातीने समोर जातात, म्हणून ते आमचे साहेब आहेत. दरम्यान अजित पवारांसोबतचे आमदार महाराष्ट्रातील एक्केचाळीस आमदार, नागालँडमधील सात आमदार, झारखंडमधील एक आमदार, लोकसभेतील दोन खासदार, महाराष्ट्र विधान परिषदेतील पाच, राज्यसभा एक. त्याचबरोबर शरद पवारांसोबत महाराष्ट्रातील आम महाराष्ट्रातील पंधरा आमदार, केरळमधील एक आमदार, लोकसभेतील चार खासदार, महाराष्ट्र विधान परिषद चार, राज्यसभा तीन, पाच आमदारांनी व एका खासदारांनी दोन्ही गटाच्या बाजूने प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे.